श्री स्वामी समर्थ मित्रांनो, विवाहात येणाऱ्या अडचणी व त्यावर उपाय. दर गुरुवारी पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. गाईला गव्हाचे पीठ गूळ भरून खायला घालावे. शंकर पार्वतीची एकत्र पूजा करावी. लग्नाची बोलणी करताना घरातील आतील दिशेला तोंड करून बसावे. काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीमुळे वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. तर काही लोकांच्या कुंडलीतील दोषामुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तर काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये लग्नात येणाऱ्या अडथळ्यांमागची कारणे आणि ते कसे दूर करता येतील याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लग्न न होण्याची मुख्य कारणे. 1. ग्रहांची जुळवाजुळव. मित्रांनो, कधी कधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात. म्हणजेच काय, तर आपल्या राशीनुसार नसतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे ग्रह आपल्यासाठी अनुकूल कार्य करत नाहीत, त्यामुळे विवाह होत नाही आणि कधीकधी कोणतेही कार्य असो ते बिघडते. 2. बृहस्पती ग्रहाची कमजोरी. अनेक लोकांमध्ये असे आढळून आले आहे की बृहस्पती ग्रह हा त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत असतो, त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. अगदी छोटे छोटे आणि साधे उपाय करून तो आपण बरा करू शकतो. 3. आणि इतर अशुभ दोष. असे बऱ्याचदा दिसून आले आहे की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा व मुलगी एकमेकांना पसंत करत असताना त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलीची कुंडली जुळत नाही किंवा दोघांच्या कुंडलीत मांगलिक दोष आढळतात किंवा मग विवाह जमण्यात अडथळे निर्माण होतात. 4. हातामधील रेषांमध्ये किंवा कुंडलीमध्ये विवाह योग नसतो. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जे नशिबात असते तिथे आपण स्वतः येतो आणि जे नशिबातच नसते तिथे अशा अडचणी येतात. अगदी त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला ते समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण होते असं नाही. श्रोते हो, पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते, ज्यामुळे तुम्हा सर्वांना छान वाटेल. आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतंही काम, आपल्याला जे हवे आहे, जे करायचे आहे त्यासाठी आपल्याला थोडासा संयम ठेवावाच लागतो.
प्रत्येक कामात घाई करणे योग्य नाही, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते. त्यामुळे तुमच्या लग्नाला उशीर का होतो मग समजू नका की तुमचं नशीबच वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा. मग तुम्हाला दिसेल की तुम्हाला जे वाटत आहे तेच घडायला सुरुवात होईल. आता ही सर्व कारणे कशी टाळायची, लग्न लवकर करायचे उपाय किंवा मार्ग समजून घेऊया. दर गुरुवारी पाण्यामध्ये 1/4 चमचा हळद किंवा शक्य असल्यास केशर घालून आंघोळ करा. यामुळे गुरुग्रह बलवान होतो. गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्या रोटीमध्ये हळद, गूळ आणि भिजलेली चणा डाळ घाला. यामुळे तुमचा विवाह लवकर होतो किंवा मग विवाह योग निर्माण होतो. विवाह इच्छुक मुलामुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. त्याचे मुख्य कारण असे आहे की काळ्या रंगाला शनिग्रह, राहू व केतू या 3 ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात, जे विवाहास बाधा उत्पन्न करतात. जर तुम्ही प्रेमविवाह करत असाल तरी देखील काळा रंग वर्ज्य करा किंवा मग पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरीही काळा रंग वर्ज्य करा. या गोष्टींकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक लोकांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी असतील त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे ठेवायला पाहिजे. मनाप्रमाणे जोडीदार मिळावा. लग्न लवकर जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जिथे एकापेक्षा जास्त दरवाजे असतील. 7. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना खोलीमध्ये गुलाबी हलका रंग द्यावा किंवा मग पिवळा रंग, पांढरा रंग करायला पाहिजे. ज्या मुलींचा विवाह करायचा आहे त्या मुलींना घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये झोपवावे. यामुळे त्यांचा विवाह लवकर होतो. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण भागात लाल फुलांची पेंटिंग लावावी, कारण लाल रंग प्रेमाचे प्रतीक आहे. लग्न लवकर न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा मग दर शनिवारी तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी. त्यामुळे दृष्ट लागणे, नजर लागणे किंवा विवाहात अडथळे येत असतील तर तेही नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो.
कुंडलीतील मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असेल तर मंगलचंदिका स्तोत्र नित्यपठण करावे. अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी गजरा अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करावी. असे 5 शुक्रवार करावे. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. वेळ आणि स्थळ मात्र बदलू नये. 11 मंगळवार गणपतीला नागवेलीची 21 पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे मंगल कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात. 21 मंगळवार गणपतीला 21 दुर्वा लाल फुलाला अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. सिद्धमंगल स्तोत्राचं 11 वेळा रोज पठण करावे. 11 संकष्टी उपवास करावा. विवाहात येणारे अडथळे दूर होतात. गुरुवारचे उपवास करावेत. व्रत करत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्न पदार्थ खावेत. उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादींचा वापर करावा. पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत. पिवळ्या वस्तूचे दान करावे. उदाहरणार्थ पिवळी फळं, वस्त्र या वस्तूंचे दान करावे. शंकर पार्वतीची एकत्र पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगावर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षदा, पांढरी फुलं, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. 21. दररोज स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. ओम सूर्याय नमः आणि आपली इच्छा व्यक्त करा. लवकरात लवकर इच्छा फलद्रूप होते. मित्राची किंवा मैत्रिणीच्या लग्नात त्यांच्याकडून आपल्या हातावर मेहंदी काढून घ्या. तुळशी विवाह च्या वेळी तुळशी व शालिग्रामवर टाकलेल्या अक्षता वडिलांनी आपल्या उपवर मुलगा किंवा मुलगी यांच्यावर टाकावेत. यामुळे विवाहात अडथळे न येता लग्न लवकर जमते. उपवर असलेला मुलगा किंवा मुलगी ज्या पलंगावर बेडवर झोपतात त्या पलंगाच्या खाली अडगळ वस्तू असतील तर त्या काढून टाका. त्यामुळे विवाहामध्ये देखील बाधा निर्माण होतात. विवाह योग्य मुलगा व मुलगी उत्तर किंवा पश्चिमकडे असलेल्या रूममध्ये झोपावेत. यामुळे नक्कीच स्थळ येण्यास सुरुवात होते. विवाह योग्य मुलगा व मुलगी त्यांच्या रूमचा दरवाजाचा रंग गुलाबी किंवा लाईट पिवळा असावा. यामुळे विवाहामध्ये असणाऱ्या बाधा दूर होतात.
विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी विवाह करण्यास जर तयार नसतील तर घरात किंवा त्यांच्या रूमच्या दिशेला क्रिस्टल बॉल ठेवा, सिलिंगला टांगा. रूममध्ये उत्तरेला ईशान्येला पाण्याचा माठ ठेवा. घरामध्ये दररोज दुर्गा सप्तशतीतील अर्गला स्तोत्राचे पठण केल्याने अविवाहितांचे विवाह लवकर होतात. वास्तूमध्ये वास्तुयंत्राची पूजा करा. लग्नासाठी वराला मुलगी बघायला जात असेल तर थोडासा गूळ खाऊन जावे, यामुळे लवकर विवाह होतो. लवकर विवाह होण्यासाठी उपाय म्हणून श्री गणेशाची पूजा करावी. गणेशाला लाडू अर्पण करावेत. असं केल्याने अविवाहित पुरुषांच्या विवाहात येणारे अडथळे लवकर दूर होतात किंवा मग मुलींनी गणपती महाराजांना मालापोहा अर्पण करावा. लवकर विवाहासाठी नवग्रह यंत्राची प्रतिष्ठापना करून पूजास्थळी पूजा करावी. यामुळे कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा नेहमी आदर करावा. असं केल्याने त्यांचे चांगले आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि गुरुवारच्या 108 नावांचा जप करा. असं केल्याने स्थानिकांचे लग्न लवकर होते. पाण्यात मोठी वेलची टाकून उकळा. नंतर हे पाणी अंघोळीच्या पाण्यात मिसळा. यानंतर याच पाण्याने स्नान करावे. या उपायाने शुक्राचे दोष दूर होतात, कारण शुक्र हा विवाहाचा कारक आहे. यामुळे लवकरात लवकर विवाह जमण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तसेच गौरीशंकर रुद्राक्ष धारण करा. मित्रांनो, लवकर लग्न करायचे हे काही सोपे उपाय जे आहेत ते तुम्ही श्रद्धा ठेवून करू शकता. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.